आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं नरवणेकरांचं मैदान आणि या मैदानाचा फायनलचा फेरा या ठिकाणी डोळ्याच्या उजेडात संपन्न झाला. या मैदानाचा या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय. आज सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वर धावलेली गाडी गोयबा प्रसन्न पुजारवाडी पुजारवाडीकरांचा घरचा साज पळाला गुरु आणि भारत याच्या या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले. पंचम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी लक्षा फॅन्स क्लब बिदा बिदालकरांचा लक्ष आणि लेंगरे रणावीकरांचा सावका ते आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले. चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्रावणी दत्ता शिंदे पाटकर पाटकरकरांचा पतंग आणि पळसमळकरांचा लक्ष ते आजच्या या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले. तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. आजच्या या मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी रणजित खाडे पोलीस पळसे पळसेकरांचा सुलतान आणि साजत ते आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले. द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. सेमीला दोघा सामना झाला. गंगोतीकरांचा पाखरे आणि त्यांच्यासोबत बाजा आणि ब्रह्मचैतन्य प्रसन्न कैलासवासी नवनाथ काळे माळशिरस जॉर्डन आणि बावऱ्या सुंदर अशी गाडी आणली होती देवाने. ते आजच्या या मैदानातील दोघांना विभागून दोन नंबरचा बक्षीस दिला जाईल. आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी गेल्या वर्षीचा सुद्धा एक नंबर आणि या वर्षीचा सुद्धा एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी भरत प्रसन्न जावेद मुल्ला तांबवे तांबवेकरांचा सर्जा आणि त्यांच्यासोबत बागर पळाला. सुंदर गाडी आणली दिलीप ड्रायव्हरने. ते आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. सर्व फायनलच्या विजेत्या आणि मालकांचा चालकांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.